श्री गुरुदेव नमः. श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. तुम्ही हा संदेश अपघाताने पाहत नाही आहात. जर तुम्ही हे पाहत असाल तर तुम्हाला श्रीपाद प्रभूंचे आशीर्वाद प्राप्त होणार आहे. म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. प्रभूंचे अध्याय तुमच्या समोर येणे म्हणजे तुमचे परमभाग्य. म्हणूनच प्रभूंचे अध्याय तुमच्या समोर येतात. वगळण्याचा धोका पत्करू नका. कर्म खरे आहे तर निदान हा व्हिडिओ शेअर करा आणि शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला शांती मिळेल. तुम्ही पुन्हा आनंदी व्हाल. तुम्ही ते बनणार आहात ज्याची तुम्हाला इच्छा आहे. प्रभू तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. स्वीकार करण्यासाठी हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. तुमचे दुर्भाग्य नष्ट होतील. शत्रू पीडा, पाठी लागलेली पनोती, साडेसाती, घराला लागलेली नजर, जे काही वाईट तुमच्या आयुष्यात चालू आहे ते सर्व नष्ट होईल. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. श्री गुरुदेव नमः. अध्याय 16, श्रीमन नारायण वृत्तांत. मी श्रीपाद श्री वल्लभांच्या चरित्राचे स्मरण करीत मार्गक्रमण करीत होतो. स्वामी कुरुकट्टीला असल्याचे कळल्यापासून माझ्या आनंदाला पारच उरला नव्हता. त्यांच्या दर्शनाची ओढ क्षणोक्षणी वाढतच होती. मार्गात एक उसाचे शेत दिसले. शेतात एक शेतकरी आनंदात बसला होता. शेजारीच उसाचा रस गाळून त्याचा गूळ काढण्याचे काम चालू होते. त्या शेतातील काटेवर बसलेल्या शेतकऱ्याने मोठ्या नम्र भावाने मला बोलवून उसाचा रस दिला. तो फारच मधुर रस होता. मी श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनास जात असल्याचे ऐकून त्या शेतकऱ्याच्या आनंदास पारच उरला नाही. तो खूप आनंदी झाला. तो शेतकरी मला म्हणाला, अहो काका, माझे नाव श्रीमन नारायण मल्लादी. आमचे गाव मल्लादीपुरम होते, परंतु कालांतराने त्याचे नाव मल्लादी असे भ्रमाने पडले. श्रीपाद श्री वल्लभांचे आजोबा श्री बापन्नाचार्युलू यांचे आडनाव सुद्धा मल्लादी असे होते. ते ब्राह्मण होते, परंतु आम्ही चौधरी आहोत. त्यांचे आणि आमचे अगदी जवळचे संबंध असताना आम्ही मल्लादीपुरम गाव सोडून पिटिकापुरम गावी आलो. त्यावेळी आमची परिस्थिती फारच निकट होती. सारी जंगम मालमत्ता विकून टाकून अंगावरील एका कपड्याने आम्ही येथे पिटिकापुरमला आलो. श्री बापन्नाचार्युलू यांनी आम्हास मोठ्या प्रेमाने जेवू घातले. त्यांचे शेत करण्याची आमची इच्छा आम्ही त्यांना बोलून दाखवली. त्या दिवशी श्रीपाद घरी होते. ते म्हणाले, बापन्नाचार्युलूच्या घरातील अन्न हे देवाच्या प्रसादासारखे असते.
देवाच्या कृपेशिवाय हा प्रसाद मिळत नाही. बापन्नाचार्युलूचे दर्शन मिळणे सुद्धा दुर्लभ आहे. तुमच्या पुण्याईनेच घडले आहे. बापन्नाचार्युलू आम्हास म्हणाले, आम्ही आमचे शेत करण्यास दुसऱ्यांना दिलेले आहे. काही कारण नसताना त्यांना काढून टाकणे धर्माविरुद्ध होईल. आता तुम्ही एक मूठभर उडीद एका कपड्यात बांधून घेऊन पश्चिम दिशेस जा. तुमची इच्छा पूर्ण होताच ते उडीद टाकून द्या. परमेश्वर अत्यंत दयाळू आहे. तो खडकात असलेल्या बेडकाला सुद्धा अन्न पुरवितो. तो तुम्हाला अन्न पुरवणार नाही का? तुम्ही आपल्या कार्यात यशस्वी व्हाल. आम्ही जेवण केले व निघताना धोत्राच्या सोंग्यात मूठभर मूठभर उडीद बांधून पश्चिमेकडे निघालो. श्रीपाद श्रीवल्लभाच्या कृपेने प्रवासात अन्न पाण्याचा मुळीच त्रास झाला नाही. न मागताच आम्हास जेवण मिळत होते. हे केवढे आश्चर्य! चालत चालत आम्ही आंध्र प्रांत लोटून कर्नाटक प्रांतात प्रवेश केला. मार्गात आम्हास अनेक पूर्ण कुट्या दिसल्या. त्यात राहणारे लोक वृद्ध होते. त्यांच्याजवळ धन संपत्ती वगैरे काही नव्हती. एका पूर्ण कुटीत आम्ही प्रवेश केला. तेथे एक वृद्ध जोडपे राहत होते. ते जातीने चौधरी होते. त्यांच्या कुलातला एक मुलगा सर्पदंशाने मरण पावला होता. त्या मुलाची पत्नी कृष्णा नदीत स्नान करीत असताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली होती. त्यांना संतान नव्हते. या वृद्ध दाम्पत्याला आता कोणाचा आधार उरला नव्हता. त्यांचे शेजारी मात्र त्यांच्याबरोबर मधुर भाषण करीत व वेळोवेळी त्यांना मदत करीत असत. या वृद्ध जोडप्याने आमचे उत्तम आदरातिथ्य केले व परी ठेवून घेतले. जेव्हा जेव्हा आम्ही पुढे जाण्यासाठी निघत असू त्यावेळी काहीतरी अडचण येई व आमचे जाणे स्थगित होई. शेवटी एका शुभ मुहूर्तावर आम्ही निघालो. परंतु त्याच वेळी त्या वृद्ध गृहस्थास उलट्यांचा आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. तेव्हा आम्हास राहणे भाग पडले. एक दोन दिवसात त्या गृहस्थांना बरे वाटल्यावर आम्ही पुढच्या प्रवासास निघालो. आमच्या येथील 4-5 दिवसांच्या वास्तव्याने त्या वृद्ध कुटुंबाच्या मनात आमच्याविषयी प्रेमभाव उत्पन्न झाला होता. आम्हाला निरोप देताना त्यांच्या डोळ्यात प्रेम अश्रू दाटून आले व आम्ही सहज नेत्राने त्यांना निरोप घेतला. धोत्रांच्या सोंग्यात बांधलेल्या कुळीदाला आता वास येऊ लागल्याने आम्ही ते फेकून दिले. आम्ही त्या वृद्ध दाम्पत्याला मदत करण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु त्यांनी आमच्याकडून काहीच घेतले नाही. त्यांची निरक्षरता वृत्ती पाहून आम्हास अतिशय आश्चर्य वाटले. त्या वृद्ध दाम्पत्याच्या परिचयाचा एक ज्योतिषी होता.
त्याला त्यांनी बोलावले. तो घरी आल्यावर त्या वृद्ध गृहस्थास म्हणाला, तुमच्या घरी आलेले जे अतिथी आहेत ते अतिशय अमंगल आहेत. त्यांच्या वास्तव्याने तुम्हाला दारिद्र्य प्राप्ती होईल. त्यांना तुम्ही लवकर लवकर घालवून द्या. ते वृद्ध दाम्पत्य म्हणाले, पंडितजी, त्यांच्या वास्तव्याने आलेल्या दारिद्र्याचं परिहरण करण्याचा शास्त्रात काहीतरी उपाय असेल ना? आपण तो सांगावा. त्यासाठी किती खर्च झाला तरी आम्ही ते देऊ. त्या अतिथीचे अमंगल्य नष्ट करण्यासाठी जो पूजाविधी असेल ती सांगण्याची कृपा करावी. परमेश्वराच्या इच्छेनेच सारे विश्व चालते. सर्व देवतांना मंत्राच्या साहाय्याने प्रसन्न करून घेता येते. प्रत्यक्ष ब्रह्मास प्रसन्न करून घेण्याचे विधान तुम्ही जाणता. यामुळे धर्तीवर तुम्ही ईश्वर आहात. तुम्ही आमची इच्छा पूर्ण करा ही विनंती. त्या ज्योतिषाला त्या वृद्ध जोडप्याने विनंती मान्य करण्याशिवाय मार्ग नव्हता. तो ज्योतिषी म्हणाला, धान्य उगवण्यासाठी पाण्याची गरज असते. त्यासाठी पर्जन्य यज्ञाची तयारी करा. यश करणाऱ्या व्यक्तीला देवतुल्य मानतात. प्रत्यक्ष देवसुद्धा यज्ञ करणाऱ्याधी स्तुती करतात. यज्ञाचे 5 प्रकार आहेत. प्रथम देवयज्ञ, दुसरं भूतयज्ञ, तिसरं मनुष्ययज्ञ, चौथं ब्रह्मयज्ञ आणि पाचवं पितृयज्ञ. श्रीपाद श्री वल्लभांच्या लीला अत्यंत अद्भुत आश्चर्यकारक होत्या. त्या वृद्ध दाम्पत्याने दिलेल्या द्रव्याच्या सहाय्याने विद्वान ब्राह्मणाद्वारा सर्व कार्यसिद्धीसाठी यज्ञ केला. या यज्ञामुळे आमच्या जन्मपत्रिकेतील सर्व दोषाचे निर्मूलन झाले. त्या वृद्ध दाम्पत्याच्या पुण्याईने आम्हास परमपवित्र अशा यज्ञाचे दर्शन घडले. या यज्ञातील हविष्य इंद्र आणि इतर देवतांना अर्पण केले होते. प्रत्येक देवाच्या इच्छेनुसार हविष्याचा भाग देण्यात आला होता. त्या प्रत्येक देवतेने खूप आशीर्वाद भरून आशीर्वाद दिले होते. गाय, वैद्य, ब्राह्मण, पतिव्रता स्त्रिया, सत्यप्रिय आणि दानशूर लोकांमुळे पृथ्वीचे सृजन कार्य चालते. शेती करण्यास ज्याप्रमाणे बैलाची नितांत गरज असते, तेवढीच गरज इहलोकात सिद्धीसाठी यज्ञयागाची असते आणि तितकीच गरज परलोक सिद्धीसाठी गोमातेची असते. शिवाय गायीमुळे आपणास दूध, दही, तूप, लोणी इत्यादी खाण्याचे पदार्थ तर मिळतातच. भूमातेचे 7 गुण. सर्व धर्माची तत्वे वेदांतावर आधारलेली आहेत. धरती मातेला सुद्धा वेदांताचा आधार आहे. ब्राह्मण लोक आपल्या यज्ञमानद्वारा यज्ञ करवून समाजात सत्कर्म करण्यास प्रवृत्त करतात. अशा सत्कर्माने भूमातेस सामर्थ्य प्राप्त होते. पतिव्रता स्त्रिया आपल्या पतिव्रताने धर्माचे रक्षण करतात. पतिव्रता स्त्रियांमुळे धरती माता समृद्ध होते. सत्य भाषण करणाऱ्या सत्यसंकल्पी लोकांमुळे सुद्धा भूमी आनंदित होते. निर्लोभी लोक आपली लोभी वृत्ती टाकून देऊन समाजात माधुर्य वाटतात, तर दानशूर लोक पुण्य मार्गाने मिळालेले धन दीन दुबळ्या अभागी लोकांना वाटून इहलोक आणि परलोक दोन्ही साधून घेतात. या सप्तगुणाने युक्त असलेल्या लोकांमुळे पृथ्वी सदैव प्रसन्न, सामर्थ्यवान आणि भरपूर अन्नपानाने पुरवणारी होते. बापन्नाचार्युलू सारख्या महापुरुषांनी आम्हाला निमित्त मात्र करून यज्ञपुरुष श्री श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या समक्ष आम्हास धन्य केले. श्रीपाद श्रीवल्लभांकडून भक्तांचे रक्षण यज्ञ विघ्नहरपणे मोठ्या आनंदात संपन्न झाला. ते वृद्ध दाम्पत्य आम्हास आपल्या मुलासारखे मान देऊन वागवीत होते. हे त्यांच्या भाऊबंदांना आवडले नाही. आम्हाला एक मिरचीचे शेत होते. त्याला चारी बाजूनी ताडीच्या झाडाचे कुंपण होते. या ताडीच्या झाडाचा रस गोड लोक येऊन काढून घेऊन जात. एकदा मी शेतात गेलो असताना आमचे भाऊबंद शेतातील मिरच्या तोडून पोत्यात भरून बैलगाडीत ती पोती ठेवून घरी जाण्यास सिद्ध असलेले मी पाहिले. मी एकटाच होतो, परंतु ते 10 लोक होते. याच वेळी एक आश्चर्य घडले. एक अस्वल ताडीच्या झाडावर चढून त्यास रस पित होता. एवढ्यात त्याचा झोका गेला आणि ते खाली पडले. त्या अस्वलाला जवळ आलेले पाहताच आमचे भाऊबंद घाबरून पळून गेले. अस्वलाच्या विषारी नखांनी होणाऱ्या जखमांनी त्यांच्या कल्पना होती. मी श्रीपादांचे नामस्मरण करीत बैलगाडीत बसलो व ती गाडी चालू लागली. ते अस्वल श्रीपादांच्या नामस्मरणाच्या आवाजाने शांत झाले व आमच्या बरोबर चालत आमच्या घरी आले. त्या अस्वलाला पाहून त्या वृद्ध दाम्पत्याच्या घराजवळचे शेतकरी आश्चर्यचकित झाले. त्या रात्री आम्ही श्रीपाद श्रीवल्लभांचे भजन केले तर ते अस्वल सुद्धा आमच्या बरोबर बसून तन्मयतेने भजन ऐकत होते. भजन संपवून सर्वांना प्रसाद वाटला. तो त्या अस्वलाने आनंदाने खाला. यानंतर ते अस्वल आमच्या घरातील एक सदस्य असल्याप्रमाणे राहत होते. ते आमच्याशी प्रेमाने राहीत, परंतु आमच्या शत्रूंना त्याची भीती वाटे. त्याच्या भीतीमुळे शेताचे रक्षण करण्याचे काम सोपे झाले. अस्वलच ते करीत असे. आमच्या घरी दत्तप्रभूंच्या लीलाकथाचे कीर्तन आणि श्रीपादांचे नामस्मरण नित्यनेमाने चाले. एकदा असे शेतात गेले असता ते अस्वल शेतात आले. माझ्याकडे मोठ्या प्रेमाने पाहिले. मी श्रीपाद स्वामींचे नाम घेण्यास सुरुवात करताच मोठ्या आनंदाने ते अस्वल नाचू लागले. आमच्या शेजारच्या गावात एक मांत्रिक आला होता. त्याने काही उपासना करून शक्ती प्राप्त केल्या होत्या. त्याच्या प्रभावात येणाऱ्या लोकांकडून तो धन लुबाडून घेऊन संग्रहित करीत होता. आमच्या भाऊबंदांनी त्याला शरण जाऊन त्याचा आश्रय घेतला होता. त्याने अस्वलावर मंत्रप्रयोग केला. त्यामुळे त्याची सारी शक्ती नष्ट झाली असल्याप्रमाणे अगदी निरोष्ट होऊन पडला. दुसऱ्या मंत्राने त्याने अस्वलाच्या सान्य शक्ती स्वतः आकर्षण घेतल्या. रामायणातील वालीप्रमाणे त्याला एक विद्या अवगत होती, जिच्या प्रयोगाने समोरील शत्रुपक्षाची अर्धी शक्ती त्यास प्राप्त होत असे. या कारणामुळे श्रीरामानी वालीला झाडाच्या मागे लपून बाण मारला होता व त्याने त्याचा अंत झाला. श्रीपाद श्रीवल्लभांच्या शिष्यांना कर्मबंधनापासून मुक्तता. श्रीपाद स्वामींच्या लीला मोठ्या अगम्य आहेत. त्यात कार्यकारण संबंध शोधणे अत्यंत कठीण आहे. कारणाशिवाय कोणतेही कर्म संभवत नाही. इंद्राची पूजा गोकुळवासियांनी प्रतिवर्षाप्रमाणे न केल्यामुळे रागावून त्याने गोकुळावर अतिवर्षा केली. तेव्हा श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत आपल्या उंगलीवर उचलून धरला व त्याखाली सारे गोकुळवासी सुरक्षित राहिले. ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने सर्व गोकुलवासियांचे रक्षण करून आपल्या गोपाल धर्माचे पालन केले, त्याचप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभांनी मांत्रिकाच्या योग शक्तीला तिच्या आज्ञेप्रमाणे करून दिले. अस्वल त्या शक्तीला बळी पडले. त्याच्यातील पुण्य अंशामुळे ते श्रीपाद स्वामींचे भक्त झाले होते. त्या मांत्रिकेच्या शक्तिप्रयोगाने निश्चित पडलेल्या अस्वल मंद गतीने रडत होते. दुखी जीवांचे रुंदन श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना न चुकता ऐकू येते. ते प्रत्येकाच्या कर्मानुसार पापकर्माच्या फळाची तीव्रता कमी करतात. श्रीमन नारायणाच्या घरी दत्तकथा, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे नामस्मरण कथा, कीर्तन नित्यनेमाने चालत असे. तेथे येणाऱ्या भक्तांना काही भक्त श्रीपादांच्या शरणी अन्यन्य भावाने शरण जाणारे होते, तर काहींच्या मनातील संदेह अजून दूर झालेला नव्हता.
जामस कीर्तन चालू असताना एक अद्भुत घटना घडली. ते मृतप्राय पडलेले अस्वल श्रीपादांचे नामघोषाने एकदम चेतना जागृत होऊन आनंद विभोर होऊन नाचू लागले. श्री दत्तात्रेयांचे योगासनामध्ये सर्वांपेक्षा काही वेगळेच आहे. त्यांच्या करुणेनेच त्या अस्वलाचे रूपांतर एका मनुष्यात झाले व त्या मानव तांत्रिकाचे रूपांतर एका अस्वलात झाले. तेथील लोकांनी त्या अस्वलाला दोरीने बांधून अरण्यात सोडून दिले. ते मनुष्यरूपी अस्वल सर्व लोकांना उद्देशून म्हणाले, लोकहो, मी गेल्या जन्मी एक सावकार होतो आणि व्याजावर पैसे देण्याचा व्यवसाय करीत होतो. अधिक व्याजाचा दर लावून मी लोकांना जाळीत असे. धन न दिल्यास त्यांचे धन लुबाडून घेत असे. अशा दुष्कर्मामुळे मला अस्वलाचा जन्म घ्यावा लागला. परंतु माझ्या पूर्वपुण्याईने या जन्मी मला श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घडून त्यांचा अनुग्रह प्राप्त झाला. श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्तात्रेयांचे अवतार आहेत. त्यांच्या अनुग्रहामुळेच माझी अस्वलाच्या योनीतून सुटका होऊन उत्तम असा मानव देह प्राप्त झाला. त्या मांत्रिकाने अनेक पापकर्म केली. त्याने माझ्यासारख्या मूक असलेल्या आणि विशेष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा भक्त असलेल्या प्राण्यांचा विनाकारण छळ केला. या पापकर्मामुळे त्याला श्रीपाद श्री स्वामींनी योग्य ते शासन केले. शिष्टाचे रक्षण आणि दुष्टांचं शासन असे बित्र असलेल्या स्वामींची जे अन्योन्य भावाने श्रद्धायुक्त अंतकरणाने सेवा करतात त्यांच्यावर श्री स्वामींचे कृशपात्र सदैव असते. देव आणि अस्वलाची निंदा करणाऱ्या आणि परधनावर आसक्ती ठेवणाऱ्या लोकांना ते योग्य ते शासन करण्यास चुकत नाहीत. आपल्या पापकर्मावर पश्चाताप होऊन व योग्य ती शिक्षा भोगल्यानंतर काही दुष्ट लोक स्वामींचे भक्त झाल्याचे उदाहरणे आहेत. तो मनुष्यरूपी अस्वल पुढे म्हणाला, मी श्री स्वामींच्या नामस्मरण पारायणाने सद्गतीस प्राप्त झालो. मला मानवी देह मिळालेला पाहून सर्व भक्तगणांना अत्यंत आश्चर्य वाटले व आनंदही झाला. ते श्री स्वामींचा मोठ्याने जय जयकार करू लागले. हे नाम सत्कीर्तन चालू असताना एक अद्भुत घटना घडली. अकस्मातपणे तीन नागदेवता तेथे आले आणि त्या नामसंकीर्तनात तन्मयतेने डोलू लागले. त्याचवेळी त्या मनुष्यरूपी अस्वलाचे प्राण पंचतत्वात विलीन झाले. तेथे आलेल्या नागांनी त्या मृतदेहास तीन प्रदक्षिणा घातल्या व निघून गेले. ते नाग कोठून आले होते, कशासाठी आले याचा कोणालाच अर्थबोध झाला नाही. त्या मनुष्यरूपातील अस्वलावर सर्व शास्त्रोक्त पद्धतीने दाह संस्कार करण्यात आले. आम्हास श्रीपाद श्रीवल्लभांच्या नामस्मरणाचे सतत ध्यान होते व त्याचाच जीवनाला आधार होता. ते तीन नाग वरील घटनेनंतर आमच्या घरीच राहू लागले.
त्यांनी आम्हाला व दुसऱ्या दत्तभक्तांना भीती वाटत नसे, परंतु दुसऱ्या लोकांना मात्र त्यांची भीती वाटे व ते आमच्या घरी येत नसत. श्रीपाद श्री वल्लभांचे नामस्मरण भजन सुरू करताना ते नाग तन्मयतेने डोलू लागत. त्या वृद्ध दाम्पत्याच्या घराजवळील काही जमीन त्यांच्या बाहुबंदांनी अन्यायाने लुबाडली होती. त्या जागेस पंचांनी विवादग्रस्त अशी घोषित केली होती, परंतु त्या जमिनीवर भाजीपाला लावण्याची परवानगी मिळाली होती. आमच्या भाऊबंदांनी गावातील प्रतिष्ठित लोकांना धनाचे प्रलोभन दाखवून आपलेसे करून घेतले होते. त्यामुळे त्या विवादातील भूमीचा निर्णय सारखा पुढे ढकलला जात होता. या विवादास्पद जागी एक नागाचे वारूळ होते. नागपंचमीला लोक त्या वारुळात दूध आणून घालीत. दूध घालणारे भाविक जन नागदेवता नागदेवता आमची संकटे दूर कर अशी नम्र प्रार्थना करीत असत. दूध चालणाऱ्या काही लोकांना माहीत होते की त्या वारुळात काही नाग नाही. एकदा नागपंचमीच्या वेळी आम्ही श्रीपाद श्रीवल्लभांना नैवेद्य दाखवून नागाची प्रार्थना करताच त्या वारुळातून ते तीन नाग आले व आम्ही ठेवलेले दूध पिऊन परत त्या वारुळात निघून गेले. हे दृश्य पाहिल्यानंतर मात्र त्या वारुळात दूध घालण्यास कोणीच आले नाही. नागपंचमीच्या दिवशी एक मांत्रिक आमच्या गावात आला. त्या मांत्रिकाचे गावातील प्रतिष्ठित लोकांनी बोलावून स्वागत केले. तो मांत्रिक कितीही विषारी साप असला तरी त्याला आपल्या मंत्र सामर्थ्याने वश करून घेत असे, अशी त्यांची प्रसिद्धी होती. तसेच सर्पदंश झालेल्या कोणत्याही व्यक्तीला आपल्या मंत्रशक्तीने जिवंत करीत असे. त्याच्या तळहातावर मरुद्राचे चिन्ह होते. अशी गरुड रेषा असलेल्या व्यक्तीस सर्प वश होतात असे शास्त्रात वचन आहे. ही मंत्रविद्या त्यास प्राप्त असल्याने सारे गावकरी त्याच्या पुढे नतमस्तक होत असत. त्या मांत्रिकाने गावातील प्रतिष्ठित व्यक्तीबरोबर येऊन आमच्या घराजवळ असलेल्या वारुळाच्या चारी बाजूनी आग लावली. तो त्या आगीजवळ बसून जोरजोरात मंत्र उच्चार करीत होता व विचित्र हावभाव करीत होता. त्या सर्वांना मारल्यास पाप लागेल असे आम्ही त्याला दूर उभे राहून सांगत होतो, परंतु आम्ही तेथे काहीच करू शकत नव्हतो. त्यावेळी आम्ही त्या निरपराध सर्पाचे रक्षण करावे अशी श्रीपादांचे चरणी प्रार्थना केली. त्या मंत्राच्या प्रभावाने ते तिन्ही सर्प वारुळातून बाहेर आले, परंतु आम्ही पाहिले की त्या मांत्रिकाची मंत्रविद्या क्षीण होत होती. त्याला काहीच करता येत नव्हते. तो मोठ्याने मंत्र उच्चार करीत होता, परंतु त्याचा काहीच उपयोग होत नव्हता. ते सर्प ज्या दिशेने जात होते तेथील अग्नी श्रीपादांच्या कृपेने थंड झालेला असे. आणि आश्चर्य म्हणजे अग्निदेवतेने त्या तिन्ही सर्पांसाठी मार्ग मोकळा करून दिला होता.
ते ज्या मार्गाने आले होते त्या मार्गाने निर्विघ्नपणे निघून गेले. थोड्याच वेळात तो अग्नी पूर्णपणे शांत झाला. हे दृश्य पाहून त्या मंत्रिकाचे अनुचर पळून गेले. त्याचवेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या मोठ्या मुलास सर्पदंशाच्या खुणा दिसू आल्या. थोड्याच वेळात त्याचे शरीर सर्पाच्या विषाने काळे निळे झाले. दुसऱ्या मुलाची दृष्टी पूर्णपणे नष्ट झाली. त्या मंत्रिकाने पुष्कळ मंत्रोच्चार केला, परंतु काहीच उपयोग झाला नाही. त्या मांत्रिकाच्या हातावरील ती गस्त रेषा हळूहळू लहान होत अदृश्य झाली. गावातील लोकांना खूप भीती वाटली. या भयंकर संकटातून केवळ श्रीपाद श्रीवल्लभच आपली सुटका करू शकतील असा त्यांचा दृढ विश्वास वाटत होता. त्या मांत्रिकाची मंत्रविद्या पूर्णपणे लुप्त होऊन तो निस्तेज होऊन जमिनीवर पडला. श्रीपाद प्रभूंची लीला कोणत्या प्रसंगी कशी व कोणाला साह्यभूत होईल हे समजून येत नव्हते. गावातील सर्व लोक धावत धावत येऊन ओक्साबोक्शी रडू लागले, परंतु आम्ही करू शकलो नाही. अनन्य भावाने श्रीपाद प्रभूंना शरण जाऊन त्यांचे नामस्मरण केल्यास तुमची दोन्ही मुले पूर्वस्थितीत येतील असे आम्ही त्यांना सांगितले. निस्तेज झालेला मांत्रिक अल्पावधीतच गतप्राण झाला. त्या मांत्रिकाचे पार्थिव शरीर गात प्रमुखाच्या घरासमोर ठेवले होते. आमचे भाऊबंद भीतीने थरथर कापत होते. वातावरणात सारीकडे दुःखाची कळा पसरली होती. त्या मांत्रिकाचा मृतदेह स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी नेला. शिलेवर ते शरीर ठेवून अग्निसंस्कारास प्रारंभ करताच एक मोठे आश्चर्य घडले. त्या मांत्रिकेच्या मृतदेहात चैतन्याचा संचार झाला. तो त्याचे अग्नीपासून रक्षण करण्यासाठी आरडाओरड करू लागला. श्रीपादांच्या कृपेने त्या मांत्रिकातील दुष्टभाव अग्नीचा स्पर्श होताच जळून खाक झाला आणि एक शुद्ध आत्मा त्या लाकडामधून बाहेर आला. हे सगळे करण्यामागे श्री स्वामींची अगाध लीला दिसून येते. ते सज्जनांचा उद्धार आणि दुर्जनांचा योग्य ते शासन करीत असत. तो मांत्रिक चिलेवरून उठून त्या गाव प्रमुखाच्या घरी उड्या मारीतच आला. आम्ही सर्वांनी जमून त्या मुख्याच्या घरी दत्त महात्म्य वर्णन करणारे कीर्तन केले. त्यानंतर दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या आवाजाने सारा असंमत भरून टाकला. श्रीपाद प्रभूंच्या स्थूळ रूपातील आणि सूक्ष्म रूपातील दिव्य किरण सारे वातावरण अत्यंत शांत आणि पवित्र करीत होते. सारे ब्रह्मांड या दिव्य किरणाने पवित्र झाले होती. स्वामींच्या सच्चिदानंद अद्वैत रूपात असलेला महाकारण देह महत विश्रांतीत होता. त्यातून निघणारे दिव्य किरण सायुज्य, सालोक्य आणि सामीप्य मुक्ती प्रदान करणारे होते. अवधूत अंशानंतर आणि महासिद्धी प्राप्त महायोगी सुद्धा या दिव्य किरणांनी पवित्र होत होते. श्रीपादांचे अत्यंत श्राद्ध आणि भक्तियुक्त अंतकरणाने नामस्मरण केल्यास अगोचर असलेले स्वामी प्रकट होऊन सर्वांना दर्शन देत. लहान बाळास आपल्या आईच्या कुशीत जसे खूप आरामदायक वाटते तसेच श्रीपादांच्या चरणावर नतमस्तक होणाऱ्या भक्ताला वाटत असे. अत्यंत पापी असलेला तो मांत्रिक श्रीपाद श्रीवल्लभांच्या नामस्मरणाच्या संकीर्तनात रंगून गेला. त्याला श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर अवस्थेत असल्यासारखे दिसत होते. त्याला वाटले की आपण केलेल्या पापाचे कर्मफळ म्हणून स्वामी तसे दिसत आहेत. कितीतरी सर्पाच्या त्याने आपल्या मंत्रविद्येने आहुती दिल्या. अनेक महान संन्यासी व दिगंबर विभूतींना त्याने त्रास दिला होता. या सर्वांचा त्याला पश्चाताप झाला होता. त्याला श्रीपाद प्रभूंच्या दिव्य स्वरूपाची कल्पना आली होती. तो श्रीपादांच्या चरणांवर नतमस्तक झाला. जेव्हा त्याच्या मनाचे परिवर्तन झाले तेव्हा त्याच्या द्वेष अग्निशाल झाला. श्रीपाद प्रभूंनी आपले उत्तरीय त्याला पाचरण्यास दिले. ते घेतल्यावर तो मांत्रिक अत्यंत आनंदाने नाचू लागला. सूर्योदय होण्यापूर्वीच त्या ग्रामप्रमुखाच्या धाकट्या मुलास उत्तम दृष्टी प्राप्त झाली. श्रीपाद प्रभूंच्या नैवेद्याच्या दुधाने मोठ्या मुलास शुद्ध आली आणि थोड्या वेळातच तो पूर्वगत निरोगी झाला. तो मांत्रिक सर्व संग परित्याग करून साधू होऊन दूरदेशी निघून गेला. गावातील पंचांनी त्या वृद्ध दाम्पतीस जमीन त्यांनाच मिळावी असा न्याय दिला. तीन सर्पराज असलेल्या वारुळातून तीन औदुंबराची झाडे उगवली. काही काळानंतर दत्तानंद अवधूत संन्यासी आमच्या परी आले. हे संन्यासी औदुंबर वृक्षाखाली ध्यान करीत असत. एका शनिवारी सायंकाळी श्रीपादांच्या नैवेद्यासाठी केलेला हलवा प्रसाद म्हणून सर्वांना दत्त आनंदाने दिला. श्रीपाद श्रीवल्लभ लहान असताना त्यांची आई त्यांना आजोबांच्या घरात असलेल्या औदुंबराच्या वृक्षाखाली बसून चांदीच्या भांड्यात हलवा देत असे. श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ या तीन नावांचे संकेत रूप असे तीन औदुंबर वृक्ष होते. या संकेत तपस्वी वृक्षांच्या बीजाचे फळ स्वरूप म्हणून पौठिकापुरम गावात एक औदुंबर वृक्ष आहे. या पुण्यपद वृक्षाच्या गर्दछाईत वृक्षाखाली श्रीपाद श्रीवल्लभांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून त्यावर एक सुंदरसे मंदिर बांधण्यात आले. या मंदिराची अशी ख्याती आहे की जे भक्त शनिवारी प्रदोषकाळी हलव्याचा नैवेद्य दाखवतील त्यांना सर्व सुखे, संपत्ती आणि अन्योन्य समाधान प्राप्त होईल. श्रीपाद श्रीवल्लभांचा हा वृत्तांत ऐकून माझी भक्ती अजून दृढ झाली आणि मी पुढच्या प्रवासासाठी कुरुगट्टीच्या दिशेने निघालो.
श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो, प्रभूंचा जय जयकार असो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय समाप्त. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. त्यांच्या प्रत्येक चांगल्या इच्छित मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना. संदेश आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका आणि असेच श्रीपाद प्रभूंचे संदेश आणि नवनवीन अध्याय ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुमच्या एका दत्त भक्ताला, तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी दत्त भक्तीला लागेल, श्रीपाद प्रभूंच्या भक्तीला लागेल.